Ambernath नगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या बासष्ट कर्मचाऱ्यांची विभागांतर्गत बदली करण्यात आली आहे. यातील अतिक्रमण विभागातील सर्वच्या सर्व वीस कर्मचाऱ्यांची उचलबांगडी करण्यात आली असून यापैकी दहा कर्मचाऱ्यांची आरोग्य विभागात सफाई कामगार म्हणून बदली करण्यात आली आहे. Ambernath पालिकेच्या खाते प्रमुखांची खाती महिनाभरापूर्वीच बदलण्यात आली होती. यानंतर वर्षानुवर्ष एकच विभागात असलेली कर्मचाऱ्यांची बदली होणार असल्याचीही चर्चा होती. विशेषतः अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांची बदली होत नसल्यामुळे इतर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. मात्र आता अतिक्रमण विरोधी पथकातील सर्वच्या सर्व वीस कर्मचाऱ्यांची अन्य विभागांमध्ये बदली करण्यात आली असून सफाई कामगार या मूळ पदावर कार्यरत असलेल्या अतिक्रमण विभागातील दहा, कर विभागातील चार, नगररचना आणि लेखा विभागातील प्रत्येकी एक, नगररचना आणि लेखा विभागातील प्रत्येकी एक कर्मचाऱ्याची थेट आरोग्य विभागात बदली करण्यात आली आहे. दरम्यान या बदल्यांमुळे Ambernath पालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये काही खुशी काही गम अशी परिस्थिती असून ज्यांना अपेक्षित विभाग मिळाले त्यांनी तातडीने बदलीच्या ऑर्डर स्वीकारल्या आहेत. तर ज्यांना आरोग्य विभागात सफाई कामगार म्हणून काम करावं लागणार आहे त्यांनी सोमवारी ऑर्डर स्वीकारू असं म्हणत बदली थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यांचा अंतिम निकाल काय लागतो हे सोमवारी स्पष्ट होणार आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.